साताऱ्यामधील MD drugs प्रकरणामध्ये दुबई कनेक्शन असल्याचा पोलिसांना संशय आहे. दुबईमध्ये असलेल्या आरोपींच्या निर्देशांवर ड्रग्ज रॅकेट चालत असल्याचा संशय आहे. ड्रग्ज प्रकरणामधून मिळालेला पैसा देशविरोधी षडयंत्रासाठी वापरला जात होता का, या अँगलनं आता गुन्हे शाखेचा तपास सुरू आहे. साताऱ्याच्या जावळी तालुक्यामधल्या सावरीगाव परिसरामधील कारखाना उद्ध्वस्त करत 115 कोटींचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. मुलुंडमध्ये MD drugs विकणाऱ्या एका आरोपीला अटक केल्यानंतर हे प्रकरण उघडकीस आलंय. या प्रकरणी 7 आरोपींना अटक झाली आहे. एक आरोपी अद्यापही फरार आहे. नाशिकमध्ये आज पहिल्या टप्प्यामध्ये 1000 नवीन झाडांची लागवड होणार आहे. आपलं नाशिक हरित नाशिक योजनेअंतर्गत ही झाडांची लागवड केली जाणार आहे. मंत्री गिरीश महाजन आणि आखाड्यांच्या प्रमुखांच्या उपस्थितीमध्ये हे वृक्षारोपण होणार आहे. हैदराबादच्या राजमुंद्रीमधून देशी प्रजातीची झाडं ही मागवण्यात आलेली आहेत. 20 फुटांची ही झाडं आहेत आणि टप्प्याटप्प्यानं शहरामध्ये 15,000 झाडांची लागवड केली जाणार आहे. चंदन पूजाधिकारी आमचे प्रतिनिधी आमच्या सोबत आहेत. अधिक माहिती त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. चंदन, आपण पाहतोय की या कार्यक्रमाची तयारी तर आता पूर्ण झालेली आहे. कार्यक्रम किती वाजता सुरू होणार आहे? नाशिकमध्ये आज पहिल्या टप्प्यामध्ये 1000 नवीन झाडांची लागवड जी आहे ती केली जाणार आहे. आपलं नाशिक हरित नाशिक योजनेअंतर्गत ही लागवड होतीये. चंदन, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का? कार्यक्रमाची तयारी पूर्ण झालेली आहे. कार्यक्रम किती वाजता सुरू होणार आहे?
निश्चितपणे पुढच्या काही वेळात या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन आणि देशभरातल्या 13 आखाड्यांचे जे प्रमुख साधू महंत आहेत त्यांच्या उपस्थितीत या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. आपण बघू शकतोय की मखमलाबादचा हा संपूर्ण परिसर आहे, ज्या ठिकाणी सुरुवातीला 400 झाडं लावले जाणार आहेत. यासोबतच शहरातल्या 4 वेगवेगळ्या ठिकाणी जवळपास आज दिवसभरात 1000 झाडांचं वृक्षारोपण जे आहे ते या ठिकाणी केलं जाणार आहे. गेल्या काही दिवसांपासून गिरीश महाजन जे कुंभमेळा मंत्री आहेत ते स्वतः आंध्र प्रदेशमध्ये जाऊन राजमुंद्री या ठिकाणून सगळ्या देशी झाडांची निवड त्यांनी केलेली आहे. मोठ्या कंटेनरमधनं जवळपास 1100 किलोमीटरचा प्रवास करून हे देशी झाडं हे नाशिकमध्ये दाखल झालेले आहेत आणि टप्प्याटप्प्यानं हे सगळे झाडं जे आहेत ते नाशिकमध्ये आता लावले जाणार आहेत. आज सगळ्यात सुरुवातीला मखमलाबाद परिसरामध्ये 400 झाडांचं वृक्षारोपण साधू महंतांच्या हस्ते केलं जाणार आहे. त्यासोबतच सुयोजित गार्डन म्हणजेच गोदाघाटाच्या परिसरामध्ये हे झाडं जे आहेत ते या ठिकाणी लावले जाणार आहेत. पुढच्या काही दिवसांमध्ये शहरामध्ये जवळपास 15,000 देशी झाडं जे आहेत ते या ठिकाणी लावले जाणार आहेत. मुख्य म्हणजे गेल्या काही दिवसांपासून पर्यावरण प्रेमी ज्या पद्धतीच्या सूचना करतायत, ज्या पद्धतीचं मार्गदर्शन करतायत, त्या अनुषंगाने पालिका प्रशासनाच्या वतीनं झाडांचं हे संपूर्ण नियोजन जे आहे वृक्षारोपणाचं ते या ठिकाणी केलं जात आहे. आणि आपण दृश्यांमध्ये बघू शकतो आहोत की कशा पद्धतीनं ही संपूर्ण तयारी जी आहे ती सध्या या ठिकाणी बघायला मिळतेय.
ठीक, हो हो हो,
त्याच्यामुळे पुढच्या काही दिवसांमध्ये हरित Nashik सुंदर Nashik ही टॅगलाईन जी महापालिकेने दिली आहे ती पूर्णत्वास येण्याला मदत होणार आहे निश्चितपणे.
हो, नक्कीच. धन्यवाद चंदन दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. आणखीन एक महत्त्वाची बातमी, नाती बदलू शकतात पण ऋणानुबंध नाहीत. तेजस्वी घोसाळकरांचं एक ट्विट आहे. तेजस्वी घोसाळकरांकडून ठाकरेंच्या शिवसेनेला आता जय Maharashtra केला जातोय. तेजस्वी घोसाळकर आज भाजपमध्ये प्रवेश करणार. वेदनेतून घेतलेला निर्णय ही प्रामाणिकतेशी तडजोड करत नाही असं त्यांनी या ट्विटमध्ये म्हटलेलं आहे. तेजस्वी घोसाळकर यांनी ट्विट केलेलं आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे, आयुष्यामध्ये असा क्षण कधी येईल आणि मला असे शब्द लिहावे लागतील अशी कल्पनाही मी कधी केली नव्हती. समाजकारण राजकारण माझ्यासाठी कधीही महत्वाकांक्षेचं साधन नव्हतं. सासरे पतीला साथ देण्यासाठी या प्रवासामध्ये पाऊल टाकलं. तेजस्वी घोसाळकरांकडून ठाकरेंच्या शिवसेनेमधील पदांचा राजीनामा देण्यात आलेला आहे आणि त्या नाराज असल्याची चर्चा गेल्या काही दिवसांपासून सातत्यानं सुरू होती. पुढच्या बातमीकडे वळूया तर सांगलीमध्ये आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण होणार आहे. मुख्यमंत्री Devendra fadnavis आंच्या हस्ते हा लोकार्पण सोहळा संपन्न होणार आहे. सांगली शहरातील शिंदेमळा भागामध्ये अहिल्यादेवी होळकर यांचा Maharashtra मधील सगळ्यात मोठा अश्वारूढ पुतळा साकारण्यात आलेला आहे. शंकर देवकुळे आमचे प्रतिनिधी आमच्या सोबत आहेत, अधिक माहिती त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर शंकर, या कार्यक्रमासाठी किती वाजता सुरुवात होणार आहे?
नक्कीच वृषाली, आपण पाहू शकता ठीक 12 वाजता या ठिकाणी पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या स्मारकाचं उद्घाटन या ठिकाणी होणार आहे. राज्यातील आणि देशातील सर्वात मोठा असा हा अश्वारूढ पुतळा आहे. पूर्ण कृती पुतळा हा, या पुतळ्याचं उद्घाटन ठीक 12 वाजता राज्याचे मुख्यमंत्री Devendra fadnavis यांच्या उपस्थितीत होणार आहे. त्याचबरोबर या कार्यक्रमाला सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील, भाजप आमदार गोपीचंद पडळकर, स्थानिक आमदार सुधीरदादा गाडगीळ तसेच माजी पालकमंत्री सुरेश खाडे यांच्यासह अनेक जिल्ह्यातील दिग्गज नेते या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. सांगलीतील लवली सर्कल म्हणून शिंदेमळ्यातील हा जो चौक आहे या ठिकाणी या चौकामध्ये भव्य दिव्य असा हा पुतळा उभा करण्यात आलेला आहे आणि या पुतळ्याचं उद्घाटन राज्याचे मुख्यमंत्री Devendra fadnavis यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी 12 वाजता होणार आहे. या ठिकाणी हजारो लोक बसतील असा सभामंडप सुद्धा या ठिकाणी उभा करण्यात आलेला आहे. या उद्घाटनाच्या कार्यक्रमानंतर राज्याचे मुख्यमंत्री Devendra fadnavis हे इथे उपस्थित असणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना आणि नागरिकांना या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत. एकंदरीत पाहिलं तर गेले कित्येक दिवस झालं या पुतळ्याचं उद्घाटन होणार होणार अशी चर्चा सुरू होती, मात्र त्याला आज मूर्त स्वरूप या ठिकाणी प्राप्त होत आहे.
ठीक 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 हो, नक्कीच धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
आणि एकंदरीत.
अपडेट सातत्यानं तुमच्याकडून जाणून घेणार आहोत. पुणे नाशिक रेल्वे मंचर मार्गेचं नाशिकला जावी. आंबेगाव तालुक्यामधल्या मंचरमध्ये सर्वपक्षीय निर्धार बैठक ही पार पडलेली आहे. मागण्यांसाठी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची भेटही घेतली जाणार आहे. तोडगा निघाला नाही तर आंदोलन छेडण्याचा वळसे पाटलांचा इशारा आहे.
उद्या रस्त्यावर उतरून आंदोलन करणार आहे अशातला काय भाग नाही. राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा, दुसरे उपमुख्यमंत्री माननीय eknath Shinde यांना विनंती करून भेट घेऊन एक बैठक आपण त्याच्यामध्ये करू. जर आपल्याला त्याच्यामध्ये गोष्टी जर उपलब्ध झाल्या नाही तर मग आंदोलन हा एक मार्ग आहे.
GMRT गेले 15 वर्ष काय झोपेत होती का? रेल्वे प्रशासन 15 वर्ष काय झोपेत होतं का? त्यावेळेला त्यांना कळायला पाहिजे होतं की इथून रेल्वे जाती आहे, मग आपण काहीतरी बोललं पाहिजे. ते काही बोलले नाही. आता त्यांना कुठेतरी जाग आली. सगळ्यात जास्त प्रगत भाग Maharashtra तला जो आहे तो आमचा भाग आहे आणि आमच्या भागात जर सरकार असा अन्याय करत असेल तर आम्हाला तीव्र आंदोलन करण्याशिवाय पर्याय राहणार नाही. आम्ही बघणार नाही आम्ही सत्तेत आहोत की विरोधी पक्षात आहोत. आम्हाला लोकांशी देणं घेणं आहे आणि लोकांच्या प्रश्नासाठी जे वाटेल ते करायला लागलं ते आम्ही नक्की करू.